सिल्ली येथे आयोजित बैलांच्या भव्य इनामी शंकरपटाला माजी खासदार सुनील मेंढे यांनी भेट दिली. भंडारा तालुक्यातील सिल्ली येथे पट समिती सिल्ली यांच्या वतीने आयोजित बैलांचा भव्य इनामी शंकरपट या कार्यक्रमाला भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे माजी खासदार सुनील मेंढे यांनी दिनांक 10 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 5:30 वाजता दरम्यान भेट दिली. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा हा बैलांच्या स्पर्धेचा कार्यक्रम अतिशय रंगतदार होता, असे मत यावेळी माजी खासदार मेंढे यांनी व्यक्त केले. याप्रसंगी पंचायत समिती सभापती कल्पना कुर्जेकर, पंचायत समिती उपसभापती नागेश भगत, भारतीय जनता पक्षाचे भंडारा जिल्हा महामंत्री मयूर बिसेन, जिल्हा परिषद सदस्य विनोद बांते, पंचायत समिती सदस्य प्रशांत खोब्रागडे, विनोद तिडके, रामनाथ चोपकर, कुलदीप सुखदेवे, संदीप मेश्राम, मोरेश्वर साखरवाडे आणि मोठ्या संख्येने पटप्रेमी, शेतकरी आणि परिसरातील नागरिक उपस्थित होते.
परंपरा असलेल्या, विशेषतः भंडारा जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध असलेल्या आजच्या ह्या शिल्लीपटामधला शेवटचा दिवस आहे. बैलांच्या शर्यतीचा थरार बघण्याकरता संपूर्ण परिसरातून अनेक लोक इथे आलेले आहेत आणि मी सुद्धा स्वतः गेल्या 3 वर्षातला आजचा शेवटचा दिवस आणि म्हणून या थरार बघायला, बैलांची शर्यत बघायला इथे मी आलेलो आहोत. लोकांचा उत्साह, शेतकऱ्यांचा उत्साह आणि आमच्या ही परंपरा, अनेक वर्षाची असलेल्या परंपरा, या सगळ्यांची सांगड, विशेषतः यावर्षी मोदी सरकारने केलेल्या अनेक शेतकऱ्यांसाठी चांगल्या घोषणा, शेतकऱ्यांना विजेचं बिल माफ करण्याचा विषय असो की सौर ऊर्जेवरती शेतकऱ्यांना दिलेले मोटरपंप असो, एक चांगले सुगीचे दिवस शेतकऱ्यांना आलेले आहेत. त्यामुळे शंकरपटाला एक आगळं वेगळं महत्त्व झालेलं आहे आणि म्हणून या शंकरपटामध्ये मी सगळ्या उपस्थित सर्वांचं स्वागत करतो आणि सर्वांनी या शंकरपटाचा आस्वाद घ्यावा असं सगळ्यांना आवाहन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.